पैठण तालुक्यातील पाचोड येथे तक्षशिला बुद्ध विहार येथे वैशाख शुद्ध पौर्णिमेनिमित्त विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीचे अनावरण आणि स्थापना करत बौद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
वैशाखी बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून पैठण तालुक्यातील पाचोड येथे तक्षशिला बुद्ध विहारामध्ये सामाजिक कार्यकर्ते लेखराज जयस्वाल यांनी दान केलेली भगवान गौतम बुद्ध यांच्या चार फुटी मूर्तीचे भिक्खू संघ यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण तालुक्यातील पाचोड येथील चौकामध्ये छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे, पैठण तालुक्याचे आमदार विलास भुमरे, सभापती राजू नाना भुमरे, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे यांच्या हस्ते भगवान बुद्धांच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम पुष्प, दीप आणि धुपाने पूजन करून भव्य दिव्य अशी रथातून वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मूर्तीची शांतता रॅली काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक, उपासिका, बालक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. याप्रसंगी पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच मूर्तीची पूजा पूजनीय भिक्खू संघ मैत्रेय चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष पूज्य भिक्खू ज्ञानरक्षित थेरो, पूज्य भिक्खू सत्यबोधी, पूज्य भिक्खू श्रद्धा रक्षित यांनी प्रमुख मूर्ती स्थापना बौद्ध पूजा विधीनुसार भगवान बुद्धाच्या भव्य दिव्य मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करत स्थापना करण्यात आली आहे. यावेळी चेअरमन जिजा भुमरे, सामाजिक कार्यकर्ते लेखराज जयस्वाल, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे, अनिल भुमरे, आबासाहेब भुमरे, दिनकर मापारी, संभाजी भोसले, एकनाथ जाधव, ग्रामसेवक कृष्णा कांबळे, अंकुश मस्के, भारत शेळके, राहुल शेळके, वैजनाथ अनघाव, दत्ता शेळके, विलास मस्के, विशाल मोरे, सिद्धार्थ मगर, प्रकाश मस्के, सुहास मस्के यांच्यासह गावातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तथागत मित्र मंडळ पाचोड यांनी परिश्रम घेतले. Siddharth Magar, M C N news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.